वांगणी आणि बदलापूर या दरम्यानचा रेल्वे प्रवास नागरिकांसाठी नेहमीच जीवघेणा ठरत होता. लोकलला असलेली तुडुंब गर्दी, त्यामुळे बदलापूर रेल्वे स्थानकात उतरणे शक्य होत नव्हतं. त्यामुळे वांगणीहून प्रवास करणाऱ्या महिला, ज्येष्ठ नागरिक तसेच विद्यार्थी यांना मोठ्या त्रासाला सामोरे जावं लागत होतं. ही बाब लक्षात घेत खंडित झालेली बससेवा पूर्ववत सुरू व्हावी यासाठी शिवसेनेने पुढाकार घेऊन नागरिकांना दिलासा दिला आहे. 20% राजकारण आणि 80% समाजकारण हे ब्रीद जोपासत शिवसेना आणि शिवसेना वांगणी जिल्हा परिषद गटप्रमुख किशोरभाई शेलार यांच्या विशेष प्रयत्नांनी आणि पुढाकाराने बदलापूर वांगणी ही खंडित झालेली बस सेवा पुन्हा नव्याने सुरू करण्यात आली आहे. आजपासून सुरू झालेल्या या बस सेवेमुळे वांगणी आणि परिसरातील ढवळेगाव, ढवळेपाडा, गोरेगाव, कासगाव तसेच खरवई, चामटोली या गावातील नागरिकांचा बदलापूरकडील प्रवास सुखकर होणार आहे. ही बससेवा सुरू व्हावी यासाठी किशोरभाई शेलार यांच्यासोबत शिवसेना वांगणी प्रसिद्धी प्रमुख रुपेश ठाकरे, संपर्क प्रमुख रवी गोडांबे, सहसंपर्क प्रमुख राहुल वाघमारे, शाखा प्रमुख संतोष गायकर, आदिवासी संघटना ठाणे जिल्हा सचिव विलास इंदोळा, ग्रामपंचायत सदस्य अक्षय पिरकड यांच्यासह सुमित चव्हाण, रसिक फाटक यांनी विशेष पाठपुरावा केला. आज दिनांक 29 जुलै रोजी या बससेवेचा वांगणी येथून शुभारंभ करण्यात आला आहे. याप्रसंगी शिवसेना मुरबाड विधानसभा सहसंपर्क प्रमुख नरेंद्र शेलार, शिवसेना पंचायत समिती गणप्रमुख संपत देशमुख, उपशहर प्रमुख दिनेश भोईर, डोणे ग्रामपंचायत माजी सरपंच मोतीराम निरगुडा, विठ्ठल शेलार, गौतम गोडांबे, अतुल शेलार, सुफियान शेख, गणेश देनकर, प्रभात परब, नवीन वाघमारे, प्रफुल्ल गायकवाड, दर्शन फाटक, अंकुश पाटील, गुरुनाथ खंडागळे, महिला आघाडीच्या प्रमुख जयश्री पडघलमल, फाटकताई आदी शिवसेना पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, वृत्त मराठीमध्ये अरुण बैकर आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. गेल्या अनेक दिवसापासून वांगणी आणि बदलापूरमध्ये सार्वजनिक वाहतुकीसाठीचा जो प्रश्न होता तो आता निकाली निघतोय. वांगणी येथील शिवसेनेचे गटप्रमुख किशोरभाई शेलार यांच्या पुढाकाराने वांगणी बदलापूर ही बस सेवा आता सुरू होते. थेट आपण आजच्या या उद्घाटन किंवा शुभारंभाच्या वेळी आपण भाईंशी संवाद साधतोय. भाई, आपण बऱ्याच दिवसांनी यासाठी प्रयत्न करत होतात. ही जी बस सेवा आहे ती पुन्हा आपल्या माध्यमातून आपल्या पुढाकाराने सुरळीत सुरू होते. नागरिकांना सगळ्यात पहिलं या बस सेवेचा लाभ घेण्यासाठी कशा प्रकारचं आवाहन तुम्ही करणार?
नक्कीच यामध्ये जी आपली जी बस सेवा होती ती कोरोना काळामध्ये खंडित झालेली आणि त्यानंतर ही बस सेवा अजूनपर्यंत बंदच होती. त्यानंतर आम्ही आगार व्यवस्थापनाशी संपर्क साधल्यानंतर त्यांनी आम्हाला चांगला प्रतिसाद दिला व त्यांनी लगेच ही सुरू करण्यासाठी प्रतिसाद दिला. त्यांनी आजपासून बस सेवा चालू होते. नागरिकांना एवढंच आवाहन की आपण या बस सेवेचा पुरेपूर उपयोग करावा यामध्ये आता बऱ्याच वेळा असं आहे की ज्यांना खरंच ज्यांची तयारी आहे किंवा आर्थिक जे सक्षम आहेत ते ते त्यांच्या त्यांच्या प्रायव्हेट याच्याने करतीलच, पण बरेच विद्यार्थी किंवा ज्येष्ठ नागरिकांना बदलापूरला स्टेशनवर उतरताना जो प्रॉब्लेम व्हायचा तो त्यांनी या बस सेवेचा उपयोग करावा, त्यामुळे त्यांचे बऱ्याच आपल्या समस्या दूर होतील.
ही बस सेवा सुरू झाल्यानंतर आपल्या जवळपासची गावं असतील, गोरेगाव असेल, कासगाव असेल, ढवळे ढवळेपाडा असेल किंवा खरवईपर्यंत असेल, आपल्या वांगणीकडे प्रवास करणारे विद्यार्थी मोठ्या संख्येने आहेत. तर विद्यार्थ्यांना याबाबत आपण शाळांना काही संपर्क केलाय का किंवा या माध्यमातून आपण काही आवाहन करू शकणार?
शाळांशी निश्चितच शाळांशी संपर्क केलेला आहे व आपल्या महात्मा फुले विद्या मंदिरमध्ये जवळजवळ 120-125 विद्यार्थी आहेत, जिल्हा परिषद शाळेत 25 एक विद्यार्थी आहेत. तर या सर्वांचा विचार करून आपण नंतर व्यवस्थापकांशी संपर्क साधून शाळेच्या वेळापत्रकाप्रमाणे ह्या बसचं वेळापत्रक ॲडजस्ट करणार आहोत आणि त्यामुळे निश्चितच विद्यार्थ्यांना याचा फायदा होईल.
नक्कीच आता सध्या जी बस सेवा सुरू होते, ही बस सेवा जी आहे ती तात्पुरती जी सुरुवात झालेली आहे त्याचं नियोजन अद्यापपर्यंत पूर्ण झालेलं नाही असं म्हणावं लागेल. परंतु ही सेवा सुरू झाल्यानंतर त्या त्या परिस्थितीनुसार वेळापत्रकात देखील बदल केला जाईल असं या ठिकाणी किशोरभाई शेलार यांनी सांगितलंय. सोबतच आपल्यासोबत शिवसेनेचे संपर्क प्रमुख नरेंद्र शेलार हे देखील आहेत, त्यांच्याशी देखील संवाद साधूयात आपण. भाऊ, आपण या ठिकाणी जर बघितलं तर ज्येष्ठ आपण लोकप्रतिनिधी आहात, आपल्या माध्यमातून बऱ्याच सोयी सुविधा या ठिकाणी उपलब्ध झालेल्या आहेत. आज बहुप्रतीक्षेत असलेली जी बस सेवा आहे ती पुन्हा सुरू होते. अशाच प्रकारची काही वेगळी आणखी सेवा वांगणीकरांना बघायला मिळेल का, किंवा ही जी सेवा सुरू झाली आहे याबाबत नक्की काय तुम्ही तुमचं मत मांडाल?
किशोरभाईंनी जे प्रयत्न केले ते अतिशय चांगल्या प्रकारे का गोरगरीब आणि विद्यार्थ्यांना ही बस सेवा मिळावी यासाठी प्रयत्न केले आणि विठ्ठलवाडी डेपोचे अगरवाल यांनी आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य करून आणि विद्यार्थ्यांच्या वेळेनुसार आम्ही तो टाइमटेबल इथेही लावणार आहोत. आणि सर्व ज्येष्ठ नागरिकांना आज पाहिलं आपण बदलापूरला जायचं तर ज्येष्ठ नागरिक जाऊ शकत नाही, कारण का बदलापूरला उतरताच येणार नाही. बस सेवा ही उपलब्ध झाली, चांगल्या प्रकारे लोकांना उपयोग होईल आणि कोणाच्यावर पोटावर न पाय देताना एक 20 रुपयामध्ये आपण बदलापूरला जाऊ शकतो. अशा प्रकारे चांगल्या प्रकारे सेवा चालू केली, त्याबद्दल मी सर्व ST आणि महामंडळाचे सर्वांना धन्यवाद देतो.
निश्चितच आताची जी ही बस सेवा सुरू होते या बस सेवेचा ज्येष्ठ नागरिक असतील, विद्यार्थी असतील, त्याचप्रमाणे महिला वर्गाला बदलापूर स्थानकात उतरण्यासाठी होणारा त्रास नक्कीच कमी होणार आहे. जसं की नरेंद्र शेलार यांनी सांगितलं की वांगणीवरून प्रवास करताना बदलापूर करता खाजगी वाहनाने जाताना 40 ते 50 रुपये खर्च होतोय. एक जर आपण विचार केला तर वांगणी ते मुंबई हा परतीचा रेल्वे प्रवास 40 रुपयात होतो, परंतु असं असताना बदलापूर वांगणी 40 रुपये सिंगल म्हणजेच एकेरी वाहतुकीसाठी खर्च करावा लागत होता. आता सध्या जर बस सेवा सुरू झाल्यानंतर 20 रुपयामध्ये आपण बदलापूरपर्यंत पोहोचू शकतो, तेही सुखरूपपणे कोणत्याही प्रकारचा त्रास सहन न करता. त्यामुळे निश्चितच किशोरभाई शेलार यांच्या पुढाकाराने सुरू झालेली ही बस सेवा वांगणीकरांसाठीच नव्हे तर वांगणीतील पंचक्रोशीतील सर्व ज्येष्ठ नागरिक असतील, विद्यार्थी असतील यांसाठी एक वरदान ठरणार आहे. त्यामुळे या सगळ्या बाबतीत नागरिकांनी देखील सकारात्मक विचार करून या बस सेवेसाठी बस सेवेचा वापर करून ही सुरळीत राहील यासाठी आपण योगदान द्यावं अशा प्रकारचं आवाहन केलं जात आहे. अरुण बैकर, Vrutt Marathi, Vangani.
Like, comment, share and subscribe.